Happy new year guys. तर आज आहे 1 जानेवारी आणि माझी सकाळची सुरुवात मस्तपैकी चहाने झालेली आहे. Guys, good morning. So Nandini creator चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा माझा ब्लॉग आहे की मी शिर्डीला आलेली आहे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. सो ते मी रात्री घेतलं आणि आता आम्ही निघालो आहोत शनी शिंगणापूरला. हो ना डॉल्बिया? आम्ही रूम घेतलेला आहे आणि इथून शनी शिंगणापूर अजून 1 तासाच्या अंतरावर आहे. सो माझा प्रिन्स पण आहे, बघू शकता तुम्ही इकडे बघ रे. आणि गाईज, सर्वांना हॅपी न्यू इयर. आज 1 जानेवारी आहे, हो ना प्रिन्स? हो. आणि गाईज, काल शिर्डीमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं त्यांचं. तिथे स्पेशल मुखदर्शनासाठी पण आहे, तर आम्ही मुखदर्शन घेतलं आणि निघालो शिर्डीमधून. छान दर्शन झालं, असं काही नाही आहे. आणि रूम घेतला, इथलं जेवण पण खूप छान आहे. हॉटेलचं नाव आहे साई गोविंद नाव आहे हॉटेलचं. तिथे तुम्हाला जेवण पण भेटेल आणि रूम पण भेटेल. सो मग आता आवरून वगैरे छान मेकअप वगैरे करून निघालेलो आहोत आम्ही. काय झालं टाकले बोलते नाही, <laughs> त्यांचं काम चालू आहे. गाईज, मी रूम दाखवते तुम्हाला. इथून एंट्रन्स आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये आल्यावरती इथे बेड वगैरे आहे, छान ट्रिपल आहे. त्यानंतर इथे मस्त कपाट आहे, बघू शकता. TV आहे. कपाट खूप छान आहे. हे बघा. हे बघा, कपाट किती छान आहे. हॅलो गाईज, आणि इकडे आहे लाल खिडकी वगैरे आहे इकडे. हा ऑल रूम आहे. AC पण होता, पण एवढ्या थंडीचं कोण AC लावणार आहे, हे ना डालब्या? आपण काय लावलं मग?
हा काही पण. एसी चालू आहे, एसी चालू आहे गाईज. ओ my God, थंडीचं. प्रिन्स, तुझी बबडी सगळीकडे सोबतच राहते आमच्या. मला होतच नाही माझ्या प्रिन्सशिवाय, है ना प्रिन्स? तुझं जास्त नको बोलू तुझे. गप. मी आली बघ. Morning.
Good morning, happy new year to all.
Back ना गपरे प्रिन्स.
काय रे? हा, आमच्या सगळ्या जे युट्यूबचे जे आमचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हॅपी न्यू इयर 2026.
ये!
सगळ्यांना खूप छान जावं 2026. जसं की 2025 आपल्यासाठी होतं, त्यात बऱ्याचशा अडचणी आल्या, काही चांगल्या पण गोष्टी झाल्यात, पण देवा कृपे करून 2026 आपल्याला सगळ्यांसाठी खूप चांगलं जावं. खूप नवीन आशा, खूप नवीन अपेक्षा घेऊन आपण 2026ची सुरुवात करूया. तर सगळ्यांसाठी पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर. अगं नंदिनी, मी काय म्हणते, आवर ना पटपट, चल ना. काय ते झिपुट्या मोकळ्या सोडून बसली तिथं? हा, बसली डुप्लिकेटला घेऊन आवाज काढत त्याचे. आवर, चल पटापट.
हे तो माझा जाने जिगर जाने मन.
हा, जाने जिगर, जाने.
गाईज, एक वेळ मी सगळं सहन करू शकते, पण भूक लागल्यावर जेवण नाही मिळाल्यावर मी सहनच नाही करू शकत आहे. आणि झोपायला चांगली जागाच भेटली पाहिजे असं माझं असतं. त्यामुळे रूम तर चांगलाच आहे, सगळं व्यवस्थित आहे, छान झोप वगैरे लागली. आता मला असं झालं, कधी छान रेडी होऊन छान मेकअप करून मी शनी शिंगणापूरला जाईल. तो पण व्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. शनी शिंगणापूर, शिर्डीचा. त्यानंतर आम्ही अजून 2-4 लोकेशनला व्हिजिट करणार आहोत, तर तिकडचाही तुम्हाला व्लॉग नक्की बघायला भेटेल. मढी आहे, त्यानंतर मोहटा देवी, अजून बरेचशी देवस्थानं आहेत. मढीमध्ये रहस्यमय मंदिर आहेत, अजून त्याचाही व्लॉग तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर नंदिनी क्रिएटर चॅनलला विसरू नका. हा व्लॉग स्पेशली मी त्यासाठीच केला की म्हटलं आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगूया. तर ते सगळे व्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर भेट देत राहा नंदिनी क्रिएटर चॅनलला. And bye, subscribe, subscribe. Happy new year guys, happy new. <laughs>